नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे.
आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक दोन हजार आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल आवक तीन हजार एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल आवक चारशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर लॉंग स्टेपल आवक पाचशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जालना कापूस हायब्रिड आवक सातशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे चार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. हातगाव तामसा कापूस हायब्रिड आवक तीनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड आवक एक हजार नऊशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक दोन हजार एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक एक हजार आठशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल.
उमरेड कापूस लोकल आवक एक हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल आवक चार हजार एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे तेरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल आवक दोन हजार सहाशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सात रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. वरोरा मंडेली कापूस लोकल आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. आखाडा बाळापूर कापूस लोकल आवक तीनशे सात क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल आवक अकराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. भिवापूर कापूस लॉंग स्टेपल आवक सहाशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक एक हजार सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक एक हजार नऊशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार नऊशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे चौदा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक सतराशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. तर हे होते चार डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हॉट्सअप, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.